आपला बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमीच सकारात्मक असावा तर आणि तरच आपण पुढे आयुष्यामध्ये वाटचाल करू शकतो. हिची हिरव्या रंगाची साडी आहे पण मलाही हिरव्या रंगाची पैठणीच पाहिजे असा आग्रह न करता तिच्यापेक्षा वेगळी साडी माझ्याकडे असेल तर मी उठून दिसेल हाही दृष्टिकोन असला पाहिजे. आणि पाडव्याला मंगळसूत्र हे नवऱ्यानेच घडवून द्यायला पाहिजे हा आग्रह न करता यंदाच्या पाडव्याला माझ्या पैशानं मी नवऱ्यासाठी नवीन घड्याळ आणेल हाही विचार आपल्यामध्ये असला पाहिजे, अशी भूमिका महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिला दिनानिमित्त मांडली आहे. महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महिला दिन हा आपल्याला साजरा करायला मिळतो हे एक वैशिष्ट्य आहे. पुरुषांना पुरुष दिन मिळत नाही. आपल्याला वाढदिवस पण साजरा करायला मिळतो आणि महिला दिन पण साजरा करायला मिळतो. त्यामुळे वर्षातून दोन दिवस आपल्याला हक्काचे साजरे करायला मिळतात. यामुळे याचाही आनंद आपण घ्यायला पाहिजे. पाण्याचा ग्लास जर का असेल तर तो अर्धा आहे की भरलेला हा बघण्याचा दृष्टिकोन आपला आहे. एका बाजूला हा आनंद पुरुषांना मिळत नसताना आपल्याला मिळतो याचाही अभिमान आपण या ठिकाणी बाळगला पाहिजे, असं त्या यावेळी म्हणाल्यात. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पाण्याचा ग्लास जर त्या ठिकाणी असेल तर तो अर्धा भरलाय का अर्धा रिकामा आहे हा बघण्याचा दृष्टिकोन हा आपला आहे. त्याच्यामुळे एका बाजूला हा आनंद पुरुषांना मिळत नसताना हा आपल्याला मिळतो याचाही अभिमान आपण त्या ठिकाणी बाळगला पाहिजे. आपला आपला बघणारा दृष्टिकोन हा नेहमी सकारात्मक असावा तर आणि तरच आपण आयुष्यामध्ये पुढे वाटचाल करू शकतो. हिची हिरव्या रंगाची साडी आहे तर मलाही हिरव्या रंगाची पैठणीच पाहिजे असा आग्रह न धरता तिच्यापेक्षा वेगळी जर माझ्याकडे असली तर मी उठून दिसेल हाही असला पाहिजे. आणि पाडव्याला मंगळसूत्र नवऱ्यानीच घडवून दिलं पाहिजे हा आग्रह न धरता यंदाच्या वर्षी माझ्या पैशानी मी नवऱ्यासाठी एक नवीन घड्याळ आणेल हाही विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. त्यामुळे या यशस्वी स्वप्नांपर्यंत त्याची वाटचाल करण्यापर्यंत आपण सगळ्यांनीच पुढे जाऊयात, एकत्रितपणाने जाऊयात.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.